ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मला व धनंजय मुंडेंना बहीण भाऊ म्हणणं बंद करा, पंकजा मुंडेंची प्रसारमाध्यमांना सूचना. कारण काय? राज्यात सध्या नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. दरम्यान पर्यावरण मंत्री तथा भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी आज वेगवेगळ्या मतदान केंद्रांना भेट देऊन मतदान प्रक्रियेची पाहणी केली. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली तेव्हा त्यांनी प्रसारमाध्यमांना सूचना केली की मी व धनंजय मुंडे राजकारणी आहोत, आमच्या कामाबाबत गंभीर आहोत. असं असताना तुम्ही आम्हाला सतत बहीण भाऊ म्हणू नका. पंकजा मुंडे यांनी नगरपरिषदा व नगरपंचायत निवडणुकीसाठी बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी भाजपा भाजपा उमेदवाराचा प्रचार केला, तर त्यांचे बंधू तथा आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते धनंजय मुंडे हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा प्रचार करताना दिसले. या निवडणुकीत बीडमध्ये अनेक ठिकाणी भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने युती केली आहे. या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे म्हणाल्या, असंख्य ठिकाणी आमची युती झाली आहे. ही युती सर्व ठिकाणी विजयी होईल. पंकजा मुंडे यांना विचारण्यात आलं की तुम्हा बहीण भावाचं पॅनेल या निवडणुकीत उतरलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? यावर त्या म्हणाल्या, तुम्ही आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा. आम्ही बहीण भाऊ आहोत, मात्र त्याआधी आम्ही गंभीर राजकारणी देखील आहोत. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, तर मी भारतीय जनता पार्टीत आहे. आमच्या पक्षाची युती झाली आहे. असंख्य ठिकाणी आम्ही युती केली आहे. आम्ही बहीण भाऊ असलो तरी केवळ बहीण भाऊ नाही, आम्ही वीस ते बावीस वर्षे राजकारणात झोकून देऊन काम करत आहोत. आप आपापल्या पक्षाचे नेते आहोत. आम्ही युती केली असून निवडणुकीत एकत्र आलेलो आहोत. आम्ही एक पॅनेल केलं आहे. या निवडणुकीत आमचंच पॅनेल जिंकेल, असंही त्या म्हणाल्या. अशाच नवनवीन राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.